बातमीपत्राच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. ठाकरे बंधूंचा पाच तारखेला एकत्र जल्लोष होण्याची शक्यता आहे, कारण पाच तारखेला विजयी मेळावा होणार अशी माहिती यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर काल हिंदी सक्ती विरोधातला जी आर रद्द झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पाच तारखेला आपण विजय मेळावा घेणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर आता पाच तारखेला विजयी मेळावा होणार असं राज ठाकरे यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच ठाकरे बंधू एकत्र जल्लोष करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
विजय मेळावा म्हणा किंवा विजय मोर्चा हा येत्या एक दोन दिवसामध्ये नेमकं काय आणि कुठे हे जाहीर होईल, त्याही बाबतीत आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले, हे पुन्हा यांचा फणावरती ये-, ये-, येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट ब-, बघत बसण्यापेक्षा ही एकजूट ही आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या पाच तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही.
तर त्यांनी मला म्हणाले की आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया. म्हणाले मग पाच तारखेला आपण जाहीर केले तर पाच तारखेला घेऊया का? म्हटलं पाच तारखेला घेता येईल. म्हटलं आत्ता काही ठिकाण बिकाण जाहीर करू नका. म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन, चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरवू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण पाच तारखेला काय करायचं ते. तर त्याप्रमाणे पाच तारखेला तर अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही. मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन, मग त्यांच्याशी बोलणं होतील, माझे सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं पाच तारखेचा मेळावा होईल.